अंधाराला उजेड देणारी, भक्ताच्या हाकेला धावून येणारी अशी आपली माय माऊली. मी कोमल शितळे, आपण बघत आहात Laksh Vedhak. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील प्राचीन स्थळ माहूरगड येथे. माहूर हे नांदेड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध स्थळ आहे. ते देवीच्या उपासनेसाठी मानले जाते. 51 शक्तिपीठांपैकी हे एक स्थळ आहे जे यादवांच्या काळात तयार झाले होते. दरवर्षी भक्त मोठ्या प्रमाणात इथे दर्शनासाठी येतात व त्यांनी बोललेले नवस सुद्धा फेडतात. आई रेणुका जगदंब ऋषीची पत्नी व परशुरामाची आई होत्या. या मंदिराच्या संदर्भात अनेक अशा आख्यायिका आहेत. त्यातलीच एक म्हणजे चारी पुत्राला आईचे धड अलग करण्यासाठी पितानी सांगितले होते, परंतु तीन पुत्रांनी संकोच केला. त्यातले चौथे पुत्र म्हणजे परशुराम. त्यांनी आईचे धड अलग केले. ऋषींनी परशुरामाला वरदान दिले व परशुरामाने वरदानात आईस मागितली, पण एक अट ठेवण्यात आली. अट अशी की देवी जेव्हा निघत असेल तेव्हा तुम्ही वळून बघू नका. परशुरामाला संकोच वाटला व त्यांनी मागे वळून पाहिले. तसेच फक्त मातेचे स्थिर वर आले होते आणि त्याच रूपात माता माहूरगडावर स्थापन झाले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच Laksh Vedhakला फॉलो करा.